नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी kanchan आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि ना आज सकाळी सकाळी मी मस्त सगळ्यांना आवडणारा आपला पारंपरिक पद्धतीचा पूर्वानुपार चालत आलेला नाश्ता म्हणजेच पोहे बनवायला घेतले आहेत. तुम्हाला आवडतात का? कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण ना पोहे बनवताना मी काय करते, सर्वात अगोदर शेंगदाणे मस्त तळून घेते आणि सगळ्यात शेवटी ते पोह्यांमध्ये मिक्स करते. ह्यामुळे ना ते शेंगदाणे असे नरम पडत नाहीत. आता तुम्ही सुद्धा कधीतरी हे करून बघा, तुम्हाला काय वाटतं तर. आणि ना मग हे पोहे झाल्यानंतर ना मस्त मी ना लिंबू सुद्धा त्यावरतीच पिळून घेते आणि सगळे मिक्स करून घेते. म्हणजे प्रत्येकाला असं सेपरेट सेपरेट लिंबू घेऊन बसण्याची गरज नाही. हे सगळं तुम्ही आता इकडे बघाच. आणि ना बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि या पोह्यांसोबत ना कोणाकोणाला दही खायला आवडतं ते सुद्धा तुम्ही मला सांगा. ज्यांना दही खायला आवडतं ना त्यातलीच मी सुद्धा एक आहे बरं का, कारण मला सुद्धा पोह्यांसोबत दही प्रचंड आवडतं. पण नेमकं आज दही नाही, सो तरी मस्त असं पोह्यांवरती ना लिंबू पिळून खाण्याची सुद्धा मजा काही वेगळीच आहे ना. हे असं तुम्ही पण करतात का? मी तरी करते आणि ज्या वेळेस तो सुगंध येतो ना असं वाटतं पोट भरलं बस. चला मग या तुम्ही पण आमच्यासोबत मस्त गरम गरम पोह्यांचा नाश्ता करण्यासाठी. मस्त नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर इथे मी घरीच गाईचं तूप बनवते नेहमी. तर नाही का कसं घरी बनवलेल्या गाईच्या तुपाची ना आपल्याला त्याच्या शुद्धतेची खात्री असते. आपण स्वतः ते घरी बनवलेलं असतं आणि कोणतेही रासायनिक पदार्थ त्याच्यामध्ये नसतात. बाहेरून आपण आणतो त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हज असतात, त्याचं म्हणजे एक्सपायरी डेट वगैरे असते, ह्या सगळ्या गोष्टी आल्याच ना. परंतु आपण जेव्हा बनवतो ना तर कसं ते एकदम घरी बनवलेलं असतं आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ना हे तूप खूप फायद्याचं असतं. आणि नेहमी म्हणजे आठ ते पंधरा दिवसाला एकदा तरी घरी मी हे गाईचं तूप बनवतेच. आणि मी जेव्हा पण हे तूप बनवते ना, तर जी आपण साय जमा करतो ना दुधावरची, तर मी जास्तीत जास्त पंधरा दिवस बस, त्याच्यावरती मी जाऊच देत नाही. म्हणजे एक दीड महिना ती साय जमा करून ठेवणं हे मला स्वतःलाच पटत नाही. असं वाटतं की त्याच्यामध्ये कडवटपणा येणार किंवा म्हणजे नाहीच, मला ते पटतच नाही. म्हणून मी आठ दिवस पंधरा दिवस बस. आपल्याला अंदाज असतो काही गोष्टींचा की आपल्याला पुढे चालून म्हणजे काही सण वगैरे असणार आहे, त्या सणांच्या गडबडीमध्ये पण आता होणार नाही. मग त्या हिशोबाने आपण लवकर बनवून घ्यावं असं मला वाटतं. म्हणजे महिनोन महिने ते साठवून ठेवायचं आणि मग ते बनवायचं, असं म्हणजे मला नाही पटत. म्हणून मी ना खरंच आठ दिवस पंधरा दिवस वेळ असतो, मग काय हरकत आहे ना हे करण्यासाठी. एकदम असं शुद्ध आणि ताजं ताजं तूप आपल्याला भेटतो, टेस्ट पण त्याची छान असते. जेवणामध्ये काय बनवायचा हा प्रश्न सगळ्यांना पडतो ना, तर मी आज बनवणार आहे चणा मसाला. recipe नक्कीच कधीतरी तुमच्याशी शेअर.
चला, सकाळची सगळी कामं आवरली, जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो आहे थोडंसं market मध्ये बरंच काही घ्यायचं आहे. आणि साडी मी जी वसमतवरनं येताना घेतली होती ना, ती सुद्धा मला पिको फॉल करण्यासाठी द्यायची, अजूनही दिली नाही, तशीच ठेवून आहे. हीच ती साडी आहे जी मी वसमतवरनं घेतलेली. फाय एटी ह्याची अशी किंमत आहे. तर आणि ह्यांची इकडे चालू आहे मस्ती. चला, सकाळी मी मस्त तयारी केली आणि विश्वम मला बोलतोय, मम्मा तू किती छान दिसते. मला एवढं बरं वाटलं ना ते ऐकून. चला मंडळी, आता मी निघते. बोला का ना का?
इन्स्टंट येतो.
हा मग असं सांग इकडे सकाळपासून ना हे मस्त गाणे बोलतायत.
कला ही कला असं सगळ्यांसाठी नाही, फक्त स्पेशली तुझ्यासाठी.
आता त्यांना बोलले की बोलत तर नाही बोलत. हम्म हा छत्री घेतली मी, इकडे आहे.
छत्री घेतली?
ती जर असेल दुकानामध्ये तर तिला साडी देऊया, नाही तर रिटर्न घेऊन यावी लागेल मला. एक वाजताच ती दुकान बंद करते.
मस्त रिमझिम पाऊस चालू होता, तो थांबला आणि आम्ही आलोय market मध्ये. आणि इकडे आल्यानंतर बघा मी ह्यांना ना बटाटे घ्यायला लावलेत आणि मी कांदे घेत आहे, कारण ना बटाट्यांची माती हाताला लागते म्हणून मी कधीच बटाटे घेत नाही, म्हणजे असं ते कसं तरीच वाटतं मला. त्यामुळे बाहेर आज बरीच कामं आहेत आणि आता खरंच घरी जाण्यासाठी सुद्धा ना किती वेळ लागेल याचा काही म्हणजे काहीच अंदाजच नाहीये. फ्रुट्स पण घ्यायचे आहेत, ते पण घेऊच. आणि पाऊस आला बघा, विश्वमची किती मज्जा चालू आहे.
पाऊस आला नाही, असंच राहू द्या. चलो
कामासाठीच बाहेर थांबले होते तेव्हा ना एवढे हे सगळे कबूतर एकजुटीने दिसले, म्हटलं की हे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करूया. कसे ना मुके प्राणी असतात, परंतु हे माणसांशी अगदी सहज जुळवून घेतात. आपल्या खिडक्यांमध्ये, गॅलरीमध्ये घू घू आवाज करत असतात नेहमी.
चला, आम्ही आलो market मधून, पण ना मी काही म्हणजे काहीच यातून काढून ठेवलं नव्हतं, सगळं तसंच तसंच ठेवलं. आणि हे ना वाटाणे घेतलेत व्हाईट कलरचे. प्रणवीला पाणीपुरी खायची होती आजच, पण ना वाटाणे सकाळी आणले नाही आणि भिजायला पण घातले नाही, त्यामुळे ते तसंच राहून गेलं सगळं. तर कदाचित उद्या मी बनवेल पाणीपुरी.
आता अगोदर ना हे सगळं आवरून ठेवते. कोथिंबीर मला वीस रुपयांची एवढी मिळाली आहे, तर ही पण ना आता सोलून ठेवते, तर ही बरेच दिवस टिकेल, नाही तर मग खराब होणार. सोबत एवढासा कढीपत्ता दिलाय आणि ही काकडी आणि हा हे मँगो. ह्या दिवसांमध्ये ना हे मँगो भेटतात खूप गोड, खूप म्हणजे खूप. वरतून तुम्हाला ना एवढा हा ग्रीन कलरचा दिसतोय ना, आतून मस्त पिकलेला असतो आणि खूप गोड असतो. तर चोसा आम ह्याचं नाव आहे. आज बनणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी, तर त्याची सुद्धा तयारी चालू आहे. इकडे मी शेंगा सोलून ठेवले, रात्री हे वाटाणे भिजायला टाकेल किंवा उद्या. तर मग पाणीपुरी कशी बनवते मी हे सुद्धा तुम्हाला दाखवेलच. चला आता ना डायरेक्ट सगळं भाजी वगैरे रेडी झाल्यावरच तुम्हाला भेटते. बाकी त्यांना तयारी करून देते सगळी जी काही लागते ती. भाजी बनवून झाली आहे आणि आता मी बनवत आहे भाकरी. एकदम अशा छोट्या छोट्या भाकरी करते मी, कधी कधी करते मोठ्या पण, पण आज ना खूप दिवसांनी बनवते त्याच्यामुळे ना अशा छोट्याच बनवते. थोडी चपाती आहे आणि त्याच्यासोबत थोडी भाकरी. खूपच छोटी झाली ही, तर याच्यापेक्षा थोडी मोठी असतेच. खूप दिवसांनी खाणार आहे आम्ही आज भाकरी. हे बघा इकडे मस्त ही अशी छोटीशी भाकरी झाली. त्याच्यानंतर ना आता ही चालू आहे दुसरी, आणि ना अजून एक करायची आहे बस. मी अगोदर हातावरती अशी थापून घेते आणि त्याच्यानंतरच बनवते, मला तसं सोपं जातं. आणि ही तव्यावरची जी भाकरी आहे ना ती आता नंतर मी थोडीशी गॅसवरती शेकून घेते. तुम्हाला आवडते का अशी भाकरी मस्त खायला, मला सांगा. मी ना जास्त करून रात्रीच्या वेळेसच बनवते, दिवसा फार कमी, दिवसाना चपातीच, कारण मुलं भाकरी खात नाही. झाली अशी छान.
आणि आज फर्स्ट टाइम शेवगाच्या शेंगांच्या भाजीसोबत फर्स्ट टाइम मी भाकरी खाणार आहे आणि नक्कीच अप्रतिम असणार आहे. चला आता जेवण करते अगोदर, खूप म्हणजे खूपच भूक लागली आहे त्या सुगंधाने.
जेवण झालं आमचं आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी म्हणजे ती सगळी संपणारच असं असतो. आणि आज पण तेच झालं, काही वेगळं नाही. आणि विश्वमना झोपला लवकरच, जेवला नाही, म्हणजे फक्त चहा बिस्किट त्याने खाल्लं होतं तेवढ्यावरच तो झोपलाय. सकाळी लवकर उठतो ना मग दुपारी झोपतो, पण आज झोपलाच नाही, कारण आम्ही गेलेलो market मध्ये पूर्ण दिवस, म्हणजे अर्धा दिवस तरी market मध्येच गेला आमचा. आणि आठ वाजता नाही, आठ पण नाही, साडेआठला त्याला तिकडे पोचायचं असतो, नऊ वाजता स्कूल असतो, सात किंवा साडेसहालाच तो उठतो. तर त्याच्यामुळे ना एकदा जाग आली ना त्याला तर झोपच नाही लागत, कारण त्याला माहिती असतो मम्मा मला आता स्कूलला सोडणार आणि रडायचं चालू असतो, खोकला येतोय बघ असं वगैरे.
काय मुलं लहान असली ना हे त्यांचं रोजचं असतो, परंतु ना सवय लागणं काही गोष्टी या महत्त्वाच्या असतात त्यांच्या त्या रडण्यापेक्षा पण. त्यांचं तिकडे काम चालू आहे, रील्स एडिट करतायत आणि व्हिडिओ जे आहे आपले ते चार वाजता आपल्या चॅनलवरती येतात. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. आवडला असेल आजचा व्लॉग तर लाईक करा आणि शेअर देखील करा. आणि मग चला, उद्या जर मी पाणीपुरी केली तर तुमच्याशी शेअर करेलच. करायची आहे का? प्रणवी इथेच आहे, आजच तिला खायची होती परंतु आता उद्यावर गेलं आहे ते. चला मंडळी, तर उद्याचा देखील ब्लॉग असाच छान तुमच्यासोबत तुमच्याशी मी शेअर करेल आणि भेटूया अशाच एका छान ब्लॉगमध्ये. मग तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. पावसाचं वातावरण आहे, म्हणजे पाऊस पडतोच आहे बाहेर, कारण दोन तीन दिवस एवढं गरम व्हायला लागलेलं. आता सुद्धा तुम्ही बघू शकता तसं गरम होतोय ना, पण आता पाऊस चालू आहे तर गार आहे. चलो बाय बाय.